अनेक व्हरायटींच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये सहा इंचापासून दीड फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव सतरा सत्तावीस, चौऱ्याण्णव झिरो चव्वेचाळीस बारा पाचशे अठ्ठ्याण्णव.
वेद परीक्षेचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. प्रदिप काका माने पाटील यांची उपस्थिती. माई एज्युकेशन सोसायटी आणि वेद पब्लिकेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं वेद प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आरवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी मान्य श्री प्रदीप काका माने पाटील, अध्यक्ष, सरपंच परिषद पश्चिम महाराष्ट्र यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यांनी विद्यार्थी व पालकांना मोलाचं मार्गदर्शन केलं. मान्य श्री प्रदीप काका यांनी जिल्हा परिषद शाळेतील तळागाळातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी आवश्यक ते सहकार्य मिळवून देण्याची ग्वाही दिली. तसेच विद्यार्थ्यांना भविष्यात सुजाण नागरिक बनवण्यासाठी पालकांनी नेमकं काय करायला हवं याविषयी मार्गदर्शन केलं. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
आपल्या सर्वांना सुरू करावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की अलीकडच्या या दहा पंधरा वर्षामध्ये इंग्लिश मिडियमचं फॅड आल्यानंतर जेवढी हानी स्वातंत्र्य नंतरच्या काळात झाली नाही तेवढी हानी इंग्लिश मिडियमच्या चुकीच्या पद्धतीनं शिक्षण प्रणाली आणल्यामुळं या अलीकडच्या पिढीचं नुकसान होत आहे. कारण आपल्या मातृ जी भाषा आहे मराठी भाषा, या मराठी भाषेतून घेतलेलं शिक्षण हे लवकर आत्मसात होत असते. परंतु पालक द्विधा परिस्थितीत अडकले, कुणाचं तरी अनुकरण करत आपली मुलं सुद्धा इंग्लिश मिडियमला गेली पाहिजे या भावनेनं अलीकडच्या काळातील मुलांचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान दहावी पास होईपर्यंत समजत नाही. हे स्लो पॉयझन आपण कळत न कळत घेतल्यामुळं त्याचा हा परिणाम झालेला आहे. असं इंग्रजी सुद्धा वाईट नाहीये, परंतु इंग्रजी कधी असलं पाहिजे याचाही अभ्यास आपण केला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या शाळा त्या जर चांगल्या झाल्या, सक्षम झाल्या तर ही नवीन पिढी भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने घडेल. अनेक अधिकारी यापुढच्या काळामध्ये घडलेले दिसतील. माझ्या सावर्डे गावचं उदाहरण सांगायचं झालं तर जेवढे अधिकारी माझ्या गावामध्ये झाले, डेप्युटी कलेक्टर असतील, पोलीस इन्स्पेक्टर असतील, सेंटेक्स ऑफिसर असतील, विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी सगळं नाव कमवलं, जेवढे अधिकारी झाले ते सगळे अधिकारी माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले आणि याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जर परीक्षण केलं तर आता पट कमी होत जाताना दिसतोय. आता मला पाटील सरांनी सांगितलं दोनशे एकतीस पट होता, तो शंभर न वाढला. त्याचं कारण वेगळं आहे, कारण त्यांनी अनेक उपक्रम या परिसरामध्ये राबवले. या ठिकाणी त्यांनी धनुर्विद्या असेल.